खोपोलीत अतिक्रमण जोरात, नगर परिषद प्रशासन कोमात. खोपोली नगरीत दिवसेंदिवस अतिक्रमणाचे प्रमाण वाढत चालले आहे. जिथे पाहावे तिथे वाढते अतिक्रमणाचे चित्र दिसून येत आहे. खोपोली नगर परिषद प्रशासन अखेर कारवाई करताना का दिसून येत नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरील अनेक दुकानदारांनी बेशिस्तपणे आपल्या दुकानाचे लोखंडी शेड, बोर्ड, सामान, गाडी महामार्गाच्या रस्त्यावर पार्किंग करत असल्याने या चौकात दररोज सर्वसामान्य नागरिक, शाळकरी विद्यार्थी व वाहनधारकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. या वाहतूक कोंडीतून मार्ग काढताना अनेकांमध्ये वादविवाद निर्माण होत असतात. तसेच खोपोली शहरातील मुख्य बाजारपेठेत रस्त्यावर बांधलेल्या बिल्डिंगमधील दुकानदारांकडून नियमांची पायमल्ली करत मनमानी सुरू असल्याचे दिसून येत आहे. रस्त्यांवर दुकानाचे बोर्ड, पत्र्याचे शेड, लोखंडी स्टँड, दुकानाचे सामान थाटामाटात लावण्यात आले आहे. तसेच आता आठवड्याचा गुरुवार बाजार रोज भरताना दिसून येत आहे. फुटपाथवर चहा, वडापाव, गॅरेज, पानटपरीसारखी दुकाने बिनधास्तपणे मांडण्यात आली आहेत. भाजी मार्केट परिसरात तर पोलीस स्टेशनच्या संरक्षण भिंतीलगत असणाऱ्या रस्त्यांवर हातगाड्या लावता लावता आता झोपड्या बांधण्यात येत आहेत. काहींनी तर उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीच्या टॉवरखालीच दुकाने मांडल्याचे दिसून येत आहे. मुख्याधिकाऱ्यांच्या निवासस्थानाकडे येणाऱ्या रस्त्यावर देखील हातगाड्या लावत झोपडे बांधण्यात आल्याचे दिसून येत आहे. शिळफाटा येथे एका बिल्डिंगमध्ये लोकप्रतिनिधीने अतिक्रमण केल्याचे चित्र आहे. मात्र नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतिक्रमणावर कारवाई करण्यात उदासीन आहेत का? कोणत्या नेत्याच्या दबावाला बळी पडत आहेत का? नगर परिषद प्रशासनाच्या डोळ्यादेखत शौचालय तोडले जात असताना त्यावर साधी कारवाई देखील केली गेली नाही का? अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करता येत नसेल तर नगर परिषद प्रशासनाने प्रॉपर्टी कार्डचे वाटप करून त्यांना अधिकृत करावे. कायदा हा फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि पत्रकारांसाठी राहिलेला आहे का? चोरांना माफी आणि इमानदारांना फाशी का? असा संतप्त सवाल खोपोलीकरांकडून विचारला जात आहे. खोपोली खलील सुर्वे यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.